नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ऑन ड्युटी सुरक्षा रक्षक, वेटिंगला सुरक्षा रक्षक असणाऱ्यांसाठी आहे. महा एच जी बी ॲप याच्यावर आपल्याला आधार लिंक करायचं आहे. पहिल्याला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन होईल, ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यावर आपली प्रोफाईल अशी दिसणार ॲपमध्ये. त्याच्यानंतर आपला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला स्किप करायचं नाही आहे, क्लिक मीमध्ये जायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर पूर्ण झाल्यानंतर दोन नंबरची जी स्टेप आहे, आधार कार्ड प्रत, याची फ्रंट साईड आणि बॅक साईड फोटो अपलोड करायचा आहे. अपलोड झाल्यानंतर कंप्लीट ग्रीन बटन दाबायचं आहे आपल्याला. ग्रीन बटन दाबल्यानंतर ग्रीन बटन दाबल्यानंतर आपल्याला आधार तपशील समाविष्ट केल्याबद्दल धन्यवाद असा मेसेज येणार. म्हणजे तुमचा आधार आपल्या ॲपशी लिंक झालेला आहे असे ते मेसेज आहे. तरी ऑन ड्युटी जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी व्हिडिओ बघून अपलोड करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.